इथे मी 2 कप बारीक चवळी घेतलेली आहे. मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. 5 ते 6 तास तरी भिजवून घ्यायची. तुम्ही जाड चवळी येते ते पण घेऊ शकता. वाटण बनवायचं आहे आपल्याला, त्यासाठी लागणारं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 टमाटर घेतलेला आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं. आधी खोबरं टाकलेलं, थोडंसं तेल टाकायचं आणि हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचं. लगेचच त्याच तेलामध्ये कांदा टाकायचा आणि कांदा पण भाजून घ्यायचा. खूप कलर चेंज वगैरे नाही करायचा आहे आपल्याला. आणि लसूण, मिरची आणि अद्रकचा तुकडा पण टाकायचा आणि त्याला पण थोडंसं भाजून घ्यायचं. आणि अशा पद्धतीनं भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. आणि हे बघा थंड झालेलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. टोमॅटो कट करून टाकायचा आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम बारीक पेस्ट बनवायची. हे बघा अशा पद्धतीने एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. असं मस्त वाटण झालेलं आहे. गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. भांडं गरम झाल्यानंतर 3 टेबलस्पून तेल टाकायचं. तेल हलकं गरम झाल्यानंतर लगेचच वाटण टाकायचं. वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचा. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आणि छान असं तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा. आणि मसाल्याला असं छान तेल सुटल्यानंतर आपण सुके मसाले टाकूया. 1 चम्मच धने जिऱ्याची पावडर, अर्धा चम्मच हळद, 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट, थोडासा हिंग, गरम मसाला 1 चम्मच आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटं छान शिजवून घ्यायचं तेलामध्ये. बघा असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे मस्त. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. मिक्सरचा पॉट धुवून थोडंसं पाणी टाकत आहे मी आणि मिक्स करून घ्यायचं आणि असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं मसाला झालेला आहे. चवळी टाकायची आता आणि चवळी वाफवून या शिजवून घ्यायची काही गरज नाही, तशीच टाकायची. आणि 2 कापलेले बटाटे टाकायचे. खूप बारीक नाही कट करायचे, असं मीडियम साईजचेच ठेवायचे. आणि हे आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. गॅस स्लोच ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवायचे आणि परत एक वेळ मिक्स करून घ्यायचे.
आणि गरम पाणी टाकायचं. तुम्हाला हवं तेवढं पातळ घट्ट ज्या पद्धतीने बनवायचं असेल त्यानुसार पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं आणि पाणी गरमच टाकायचं, म्हणजे छान तर्री येणार भाजीला. गॅस स्लोच ठेवायचा. मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि तुम्ही जर कुकरमध्ये शिजवत असाल तर पाणी कमी टाका. 1 चम्मच मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं. हे बघा, 7 मिनिटांनी अशी छान चमचमीत तर्रीदार भाजी झालेली आहे. आणि तुम्ही पण बनवा आणि मस्त खा. आणि recipe आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशी छान चवळी शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा. मस्त अशी चमचमीत भाजी तयार आहे. थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी भाजी तयार आहे. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. एक पाव वांगी घेतलेले आहेत, काटेरी वांगे घेतलेले आहेत मी इथं. 2 बटाटे घेतलेले आहेत. वांग्याची अशी देठं कापून घ्यायची, पूर्ण नाही कापायची, अशी छोटी छोटी राहू द्यायची आणि काटे पण काढून घ्यायचे. अशा पद्धतीने काटे पण काढून घ्यायचे आणि अशी कट मारायचे. जास्त छोटे छोटे तुकडे नाही करायचे आपल्याला. आणि हे लगेचच पाण्यात टाकायचे, नाहीतर काळे पडणार. पूर्ण वांगे कापून झालेले आहेत आपले. आता पाण्यात टाकायचे. इथे मी बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. याला कट करून घ्यायचे. खूप बारीक नाही कट करायचे, मीडियम साईज ठेवायची. आणि लगेचच पाण्यात टाकायचे. वाटण बनवून घेऊया. खोबऱ्याचे तुकडे आहेत, अद्रक आणि लसूणच्या पाकळ्या आहेत, असा कोथिंबीर. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं, पेस्ट बनवून घ्यायची बारीक. अशा पद्धतीने दळून झालेलं आहे. भांडं ठेवलेलं आहे गॅसवर. 3 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालेलं आहे. चमच मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. 1 चमच जिरा टाकायचं. बारीक कांदा कापून घ्यायचा एक. 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं आहेत. हे वाटण टाकून घ्यायचं. मसाला छान परतून घ्यायचा. मीडियम गॅसवर परतून घ्यायचा मसाला व्यवस्थित. कच्चं खोबरं दळलेलं आहे म्हणून थोडासा वेळ लागेल. छान परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिट लागतील.
मसाला छान भाजून झालेला आहे. आता आपण सुके मसाले टाकूया. 1 ते 1.5 चम्मच लाल मिरची पावडर टाकायची. गरम मसाला आहे, चम्मच धने जिरे पावडर, अर्धा चम्मच हळद आणि हे मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं.
कट केलेले वांगे टाकायचे.
छान मिक्स करून घ्यायचे. मस्त मिक्स करून झालेला आहे. 1 चम्मच मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता पाणी न टाकता आपण असं 1 मिनिटभर तरी झाकून ठेवूया. गॅस स्लोच ठेवायचा. आता आपण 1 ग्लास पाणी टाकूया. बघा छान मसाला आणि वांगे मस्त दिसत आहे. बघा 1 ग्लास पाणी टाकत आहे, थोडं कमीच आहे 1 ग्लासला. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता 10 मिनिटं मीडियम गॅसवर शिजवायचं. 10 मिनिट झालेले आहेत. आता भाजी झाली की नाही चेक करायची. बटाटे शिजलेले आहेत. छान कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची. मस्त तर्रीदार चमचमीत भाजी तयार आहे आपली.
मी एक भोपळा घेतला, भोपळा स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला. अर्धा कप चणा डाळ पाण्यामध्ये भिजून ठेवली होती 1 तासासाठी. भोपळा शिजायला फार वेळ लागत नाही आणि चणा डाळ पण भिजवून घेतली तर त्याला पण शिजायला वेळ लागत नाही, म्हणून चणा डाळ भिजूनच घ्यायची. भोपळ्याची साल काढून घ्यायची. भोपळा घेताना कवडा बघूनच घ्यायचा, खूप मोठा आणि खूप कडक असा भोपळा घ्यायचा नाही. भोपळा जास्त मोठा असला तर आतमध्ये फोस निघतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा. भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर मागचा पुढचा भाग कट करून टाकायचा. अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घ्यायचे. आतमध्ये फोस आहे की नाही चेक करून घ्यायचा. फोस असेल तर आतला भाग काढून टाकायचा. संपूर्ण भोपळ्याचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. भोपळ्याची भाजी बनवायला फार वेळ लागत नाही, अगदी झटपट बनते. डब्यासाठी पण बनवून तुम्ही देऊ शकता. चवीला पण छान बनते. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही बनवली तर भोपळ्याची भाजी तुमच्या घरात सगळेच जण आवर्जून खातील. मीडियम साईजचा एक कांदा कट करून घ्यायचा. कांदा पण बारीकच कट करून घ्यायचा. टिफिनसाठी झटपट बनणाऱ्या भाज्यांचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तेही व्हिडिओ नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करायला विसरू नका.
एक कांदा आणि एक टोमॅटो कट करून झाला. गॅसवर भांडं ठेवलं. भांड्यामध्ये 2 पळी तेल टाकलं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी टाकली, अर्धा चम्मच जिरं टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कांदा टाकायचा. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकायची. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. कांद्याचा हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. तेलामध्ये मिनिटभर छान परतून घ्यायचं. छान एकत्र करून घ्यायचं. कांदा आणि लसूणची पेस्ट छान परतून झाली. हलका रंग पण छान चेंज झालेला आहे. 1.5 चम्मच मिरची पावडर टाकायची. अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. अर्धा चम्मच धने पावडर टाकायची. पाव चम्मच हळद टाकायची. अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकायची. तुम्हाला नाही टाकायची असेल तर नाही टाकली तरी चालेल. मिनिटभर स्लो गॅसवर छान असं परतून घ्यायचं. कट केलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. हलका सॉफ्ट होईपर्यंत शिजू द्यायचा. अगदी 2 ते 3 चम्मच पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. मसाले छान मिक्स झाले, झाकून ठेवायचं. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. भिजवलेली डाळ आणि कट केलेला भोपळा टाकायचा. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं स्लो गॅसवर असंच होऊ द्यायचं. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं. मिक्स करून घ्यायचं. भोपळ्याला ना अंगचंच थोडं पाणी सुटते, तर तुम्हाला पातळ भाजी बनवायची, घट्ट बनवायची त्या हिशोबाने पाणी टाका. मी ही भाजी डब्यावर द्यायलाच बनवली, तर मला भाजी सुक्कीच बनवायची. अर्ध्या कपला पण थोडं कमी एवढं पाणी टाकलं. मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं राहिलं, चवीपुरतं मीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी स्लो करायचा, झाकण ठेवायचं आणि डाळ आणि भोपळा शिजवून घ्यायचा. भाजी शिजायला अगदी 5 मिनिटं लागतात. बघू शकता किती छान अशी भाजी दिसताय. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. 1 ते 2 शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. भोपळ्याची भाजी हलकीशी तिखट बनवायची, म्हणजे ती गोड गोड लागत नाही. भोपळ्याची भाजी बनवताना अगदी कमी पाण्यामध्ये बनवली तर चव पण छान लागते. वरून थोडासा कोथिंबीर टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. बघू शकता किती छान भाजी दिसताय. मस्त अशी टेस्टी भोपळ्याची भाजी आपली तयार आहे. तुम्ही भोपळ्याची भाजी कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. आजचा झटपट रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जाड लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 7 ते 8. 1 इंच अद्रक छोटे छोटे तुकडे करून घेतले. 2 इंच सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. 2 ते 3 चम्मच भाजलेले शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्सरवर छान असं बारीक मिक्सरवर वाटून घ्यायचं. पाव किलो ताजी वांगी घेतलेली. वांगी खूप मोठी पण नाही घ्यायची आणि खूपच छोटी पण नाही घ्यायची. वांग्याचे काटे काढून टाकायचे. देठं पण छोटे छोटे कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने वांग्याला कट मारायचे, असं प्लस साईन मध्ये बघू शकता तुम्ही. वांगे आतमध्ये सडलेले तर नाहीत हे चेक करून घ्यायचे आणि कट केलेले वांगे लगेचच पाण्यात टाकायचे, नाहीतर लगेचच काळे पडतात ते. गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकलंय. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. काही सुके मसाले टाकायचे. चम्मच लाल तिखट टाकायचं. 1 चम्मच गरम मसाला, हा माझा घरगुती मसाला आहे. अर्धा चम्मच हळद टाकायची. अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला टाकायचा. अर्धा चम्मच धने जिरे पावडर टाकायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस अगदी स्लो ठेवायचा. केलेला टोमॅटो टाकायचा, मीठ टाकायचं. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचं. कढईवर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो लवकर शिजते. टोमॅटो पण छान शिजलेला आहे आणि तेल पण सुटलं मसाल्याला. या मसाल्यामध्ये कट केलेले वांगे टाकायचे. वांगे छान या मसाल्यासोबत परतून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. वांग्यांचा रंग बघा बदललेला आहे, छान असे भाजल्या गेलेत मसाल्यामध्ये. 1 ग्लास गरम पाणी करून टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. भाजीला थोडासा रस्सा ठेवायचा असेल तर थोडं पाणी जास्त टाका. थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, मिक्स करून घ्यायची. कढईवर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं छान असे वांगे शिजवून घ्यायचे. तुम्ही मध्ये अशा पद्धतीने चेक पण करू शकता शिजले की नाही. मीडियम गॅसवर वांगे शिजवून घ्यायचे आणि हे वांगे तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता.
कुकरमध्ये अगदी 2 शिट्ट्यामध्येच वांगे शिजतात, तर तुम्ही कुकरमध्ये पण बनवून घेऊ शकता अशा पद्धतीने. मस्त असे चमचमीत वांग्याची भाजी आपली तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसताय, रंग पण खूप छान आलेला आहे आणि वांगे पण बघा तुम्ही किती छान शिजलेले आहेत. तुम्ही पण अशा साध्या सोप्या पद्धतीने भरलेल्या वांग्याची भाजी बनवा आणि मस्त खा. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी 1 वाटी वड्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकायचा कट करून, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 10 हिरव्या मिरच्या आणि 10 लसूणच्या पाकळ्या. हिरव्या मिरच्या खूप तिखट नाही आहेत. पाणी न टाकता मिक्सरवर वाटून घ्यायचं. तुम्ही हिरव्या मिरच्याचं पण बनवू शकता किंवा लाल मिरची पावडर टाकून सुद्धा बनवू शकता. एक मोठ्या साईजचा कांदा आणि एक टोमॅटो छान असं कट करून घ्यायचं, बारीक कट करून घ्यायचं. वड्या मी मुगाची डाळ आणि चण्याची डाळ भिजवून बनवलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये भाजी कमी भेटते मार्केटमध्ये, तर तुम्ही अशा बनवून ठेवू शकता. आणि उन्हाळी वाळवणाची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. जिरं टाकायचं. मोहरी आणि जिरं अर्धा अर्धा चम्मच टाकायचं. हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण छान मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर कट केलेला कांदा टाकायचा. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा तेलामध्ये. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. पाव चम्मचला थोडी जास्त हळद टाकायची. अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. अर्धा चम्मच धने पावडर टाकायची आणि छान हे मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं. गरम मसाला घरच्या घरी कसा बनवायचा याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. कट केलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा. तर वड्या टाकायच्या. वड्या छान 2 मिनिट परतून घ्यायचा मसाल्यामध्ये. वड्या स्लो गॅसवर परतून घ्यायच्या. परतून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. अशा पद्धतीने बघा 2 मिनिटं छान परतून झाल्यात. 1 चम्मच मीठ टाकायचं, 1 ग्लास पाणी टाकायचं. तुम्ही पाणी गरम करून पण टाकू शकता. थोडं पाणी कमी वाटते मला, थोडंसं आणि टाकते. पूर्ण 1.25 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. डाळ दळून आणून वड्या बनवल्या असतील तर त्याला पाणी थोडं जास्त टाकावं लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची.
भाजीवर झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. वड्या शिजल्या का नाही तुम्ही अशा पद्धतीने दाबून बघा आणि शिजल्या नसतील तर परत थोडा वेळ शिजवून घ्या. वड्या छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद करायचा. थोडासा कोथिंबीर टाकून मिक्स करायच्या आणि तुम्हाला जर रस्स्याच्या बनवायच्या असतील तर पाणी थोडं एक्स्ट्रा टाकायचं आणि वड्या जर थोड्या जाड असतील तर त्यांचा जरा चुरा करून टाकायचा. सोपी आणि झटपट वड्याची भाजी तयार आहे आपली. वड्या कशा बनवायचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मी इथं shepuchi bhaji स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे आणि shepuchi bhaji आपण मुगाची डाळ टाकून करणार आहोत. तर ही डाळ घेतली मी, मुगाची डाळ 2 ते 3 चम्मच आहे मुगाची डाळ. ही मी 15 मिनिटं भिजवून घेतलेली आहे. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. हिरव्या मिरच्या तुम्ही मिक्सरला वाटून पण घेऊ शकता किंवा ठेचा बनवून पण घेऊ शकता. shepuchi bhaji आपण अशी बारीक कापून घ्यायची. भाजी कापून झालेली आहे आपली. कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅस चालू करायचा. 2 चम्मच तेल टाकायचं. तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चम्मच मोहरी टाकायची, अर्धा चम्मच जिरं टाकायचं, कापलेला एक कांदा टाकायचा, हलका सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. मिरची आणि लसूणची जी पेस्ट बनवलेली अगदी जाड जाड कुटून घेतलेला आहे मी, ते टाकायचे आणि परतून घ्यायचं छान. मिरची छान परतून झालेली आहे, मिनिटभर परतून घेतली. अर्धा चम्मच मीठ टाकायचं, पाव चम्मच हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला शेपू टाकायचा आता, मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये परतून घ्यायचा असा. डाळ टाकायची, छान मिक्स करून घ्यायची. आणि आपण पाणी न टाकता बनवणार आहोत तर गॅस अगदी स्लोच ठेवायचा. मिक्स झालेली आहे भाजी. आता 2 ते 3 मिनिट झाकून ठेवायची. गॅस स्लोच ठेवायचा. हलकसं पाणी सुटलेलं आहे भाजीला. परत 2 मिनिटं झाकून ठेवूया.
मस्त अशी shepuchi bhaji बनलेली आहे आपली. बघा मस्त दिसताय. बाजऱ्याच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते खायला. तर नक्की बनवा आणि लाईक करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी टाकली, एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा, ट्रान्सपेरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. मी इथं अद्रक लसूण आणि 4-5 कढीपत्त्याची पानं खलबत्त्यामध्ये कुटून घेतली. तुम्हाला कुटायची नसेल तर अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. अद्रक लसूणची पेस्ट मिनिटभर छान परतून घ्यायची. 1 चम्मच धने पावडर टाकायची, 1 चम्मच आणि थोडं लाल तिखट टाकायचं, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचं, मिनिटभर परतून घ्यायचं. चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर अशाच झटपट बनणाऱ्या भरपूर रेसिपीज आहेत, त्या रेसिपीज पण बघा आणि युजफुल वाटत असतील तर मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये छान परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर अगदी 2 चम्मच पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. ही भाजी बनवायला अगदी कमी वेळ लागतो, अगदी कमीत कमी वेळेत ही भाजी बनते. घाई गडबडीत तुम्ही डब्यासाठी बनवून नक्कीच देऊ शकता. अगदी झटपट बनते आणि चवीलाही खूप छान होते. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान शिजलेला आहे. मसाला मिक्स करून घ्यायचा आणि ह्या वालाच्या शेंगा मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत. कढईमध्ये टाकायचे, छान चम्मचनी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्या वालाच्या शेंगा पाव किलो आहेत, ताज्या बघून घ्यायच्या. ताज्या असल्या तर त्यांची चव पण खूप छान लागते. आणि या शेंगामध्ये तुम्ही बटाटे पण कट करून टाकू शकता. मी इथं टाकत नाही आहे, तुम्हाला वाटले तर तुम्ही टाकू शकता. मसाल्यामध्ये छान अशा पद्धतीने फिरवून घ्यायच्या. माझ्या चॅनलवर भरली वांगी कुकरमध्ये झटपट कशी बनवायची हाही व्हिडिओ आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. त्या व्हिडिओला भरपूर व्ह्यूज आहेत. त्या व्हिडिओला तुम्ही लोकांनी भरभरून प्रेम दिलं, तसंच भरभरून प्रेम या व्हिडिओला सुद्धा द्या. 2 ते 3 चम्मच जाड जाड शेंगदाण्याचं कूट टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जर या भाजीला थोडासा रस्सा बनवायचा असेल तर पाणी थोडं जास्त टाका. मला रस्सा नाही बनवायचा, अगदी सुकी भाजी बनवायची आहे, तर मी अर्धा कप पाणी टाकलं. पाणी छान मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी स्लो करायचा आणि स्लो गॅसवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकायचं राहिलेलं आहे, इथे चवीपुरतं मीठ टाकायचं. मी इथे 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून मिक्स केलं, नंतर झाकण ठेवून छान भाजी शिजवून घेतली. अगदी 5 मिनिटातच भाजी छान शिजते. मस्त अशी टेस्टी सुकी भाजी डब्यासाठी आपली तयार आहे. बघू शकता दिसायलाच किती छान दिसताय, खूप छान टेस्ट येते. यामध्ये जर बटाटे टाकले तर आणि छान टेस्ट लागते त्याची. वरून थोडीशी कोथिंबीर कट करून टाकायची.
मस्त अशी टेस्टी भाजी आपली रेडी झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी ही भाजी दुपारच्या जेवणासाठी आणि डब्यासाठी म्हणून बनवली होती. दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं वरण, साधं वरण बनवलं होतं तूप टाकून खायला आणि त्यासोबत मस्त अशी वालाच्या शेंगाची भाजी, गाजर आणि काकडीचं सलाद बनवलं होतं आणि मस्त सॉफ्ट नरमानरम अशी पोळी, सॉफ्ट नरम मऊ लुसलुशीत अशी गव्हाच्या पिठाची पोळी कशा पद्धतीने बनवायची हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये नरम पोळी बनण्यासाठीच्या भरपूर अशा टिप्स मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. मस्त असा भात आणि वरणावर एक चम्मच तूप, मस्त अशी व्हेज थाली आपली तयार आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आजची recipe तुम्हाला आवडली की नाही हे पण नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.